मी जर का आधी इमॅजिन केलं असेल की मी माझ्या गर्लफ्रेंड किंवा बायकोबरोबर रेड कार्पेटवर वॉक करेन, तेव्हा हेच इमॅजिन केलं होतं की माझी बायको अशीच दिसत असेल.
फॉर मी कपडे डझंट मॅटर, सिद्ध्याचा ॲटिट्यूड, तो जसं सगळं कॅरी करतो, that really matters to me.
हा सोहळा विसरणार नाही, ही एन्जॉयमेंट विसरणार नाही. फार कमी वेळेला सगळे लोक एकत्र येतात आणि ते एकत्र येणं आपल्या मराठी सिनेसृष्टीसाठी फार महत्वाचं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि गोड कपलने एंट्री घेतली. कसे आहात?
मस्त मस्त.
फारच मस्त, एकदम टवटवीत.
तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि पहिल्यांदा रेड कार्पेटवर आला तसं मी ऐकलंय आणि पाहिलंय.
होय, खरंच पहिल्यांदा आलो.
So first is always special किंवा जे काही असतं. काय विचार केला रेड कार्पेटवर येताना? आणि बाय the way, तो खूप छान दिसतो.
Thank you, thank you. विचार म्हणजे असा खरं तर फार नाही केला, पण मला एस्पेशली खूप छान वाटतं कारण सिद्धाला आज दोन नॉमिनेशन्स आहेत. त्याच्या आयुष्यातला एक महत्वाचा सिनेमा जेव्हा त्याच्यासाठी त्याला नॉमिनेशन आहे. सो मला असं वाटतं की आपण खरंच म्हणजे ही that would be like the perfect moment की आपण दोघं एकत्र जातोय रेड कार्पेटवर महाराष्ट्राचा फेवरेट कोणसाठी.
खूप मस्त स्टायलिंग फार छान असते नेहमीच. हे क्रेडिट कोणाला?
हे दोघांचंही शिवानी पाटील म्हणून आमची खूप जवळची मैत्रीण आणि शिवानी पाटील असं बोलतो आम्ही, तर आमच्या दोघांची स्टायलिस्ट आणि आयुष्यभराची स्टायलिस्ट आहे. सो जेव्हा जेव्हा चांगले कपडे असतात तेव्हा ते शिवानी पाटीलचे असतात माझ्या अंगावर तरी.
सो मिताली फार सुंदर दिसते. आज एक कॉम्प्लिमेंट द्यायची असेल सिद्धू स्टाईल मध्ये तर काय देशील?
होय, सिद्धू स्टाईल मध्ये कॅमेरा समोर नाही देता येणार मला कॉम्प्लिमेंट खर तर, पण एवढं सांगू शकेन की मी जर का आधी इमॅजिन केलं असेल की मी माझ्या गर्लफ्रेंड किंवा बायकोबरोबर रेड कार्पेटवर वॉक करेन, तेव्हा हेच इमॅजिन केलं होतं की माझी बायको अशीच दिसत असेल.
किती छान, किती मस्त. सेम तुला प्रश्न, छान दिसतोय तो आज.
खूप गोड दिसतोय सिद्ध्या.
हो, <laughs>
मला असं वाटतं की सिद्ध्या मला पर्सनली कुठल्याही अटायरमध्ये, कुठल्याही कपड्यांमध्ये तो खूप आवडतो, कारण after a point for me कपडे डझंट मॅटर, सिद्ध्याचा ॲटिट्यूड, तो जसं सगळं कॅरी करतो, that really matters to me.
अगदीच.
So तो कायमच छान दिसतो माझ्यासाठी.
पण तू स्ट्रॉंग आहेस त्याच्या मागे आणि आज ती चेअर करायला आली असं म्हणायला हरकत नाही.
येस, पण कायमच म्हणजे आज फक्त बाहेर आलोय, आज दिसेल लोकांना किती माझ्या पाठीशी उभी आहे एवढंच, बाकी दिसत नाही लोकांना, पण असतेच कायम.
अगदीच. आणि कार्यक्रम सुरू होतोय, आजची रात्र तुमची आहे, एक अवॉर्ड घरी आलंच पाहिजे, म्हणजे काय सांगाल?
मला असं वाटतंय आम्ही खरं तर सिनेमा सेलिब्रेट करायला आलोय. अवॉर्ड मिळालं तर आनंद होणारच आहे, नाही मिळालं तर वाईटही वाटणार आहे, हे सगळं होणार आहे. पण आज आम्ही आमचा सिनेमा सेलिब्रेट करायला आलोय, आज आम्ही आम्हाला सेलिब्रेट करायला आलोय. सो अवॉर्डची अपेक्षा नाही आहे का? डेफिनेटली आहे. अवॉर्ड पाहिजे का? डेफिनेटली पाहिजे. आणि ते नाही मिळाल्यावर वाईट वाटणं सुद्धा होणार आहे, सगळं होणार आहे. <laughs> पण हा सोहळा विसरणार नाही, ही एन्जॉयमेंट विसरणार नाही. फार कमी वेळेला सगळे लोक एकत्र येतात आणि ते एकत्र येणं आपल्या मराठी सिनेसृष्टीसाठी फार महत्वाचं आहे.
अगदीच, आणि असेच राहा, ही रात्र तुमची आहे, एन्जॉय करा खूप जास्त. Thank you so much and all the very best.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.